पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची बैठक जी आहे ती संपन्न होते. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यासाठी ही बैठक जी आहे ती संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते. भोर, वेल्हा, पुरंदर, बारामती, इंदापूर, खडकवासला या 6 विधानसभा मतदारसंघांची बैठक होते आणि स्वतः sharadpawar जे आहेत ते लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या 6 विधानसभा मतदारसंघांचा जो आहे तो आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ही आढावा बैठक संपन्न होत असताना पुरंदर विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी समोर आली असून कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत रोहित पवार यांच्याकडे पुरंदर विधानसभेची जबाबदारी जी आहे ती देण्यात यावी अशी मागणी काही कार्यकर्त्यांकडून केल्याचं पाहायला मिळतंय. याशिवायच युगेंद्र पवार जे ajitpawar यांचे सख्खे पुतणे आहेत, श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याकडे देखील जबाबदारी जी आहे बारामती लोकसभेच्या अनुषंगाने ती दिली जावी अशी चर्चा जी आहे, अशी मागणी जी आहे ती कार्यकर्त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात sharadpawar हे सगळ्या कार्यकर्त्यांची मतं जी आहेत ते ऐकून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बारामतीची जागा आम्ही लढवणार असा निर्धार ajitpawar यांनी केल्यानंतर दादांच्या राष्ट्रवादीकडून जी आहे ती प्रामुख्याने सुनेत्रा अजित पवार यांचं नाव जे आहे ते चर्चेमध्ये आहे. याशिवाय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वास नाना देवकाते यांचं नावही चर्चेमध्ये आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज sharadpawar हे स्वतः आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या आढावा घेत असताना पुरंदर विधानसभेच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांनी मोठी मागणी जी आहे ती या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळत आहे. रोहित पवार यांच्याकडे पुरंदर विधानसभेची जबाबदारी जी आहे ती देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. पियुष अरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल, पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.